तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघू शकता, तर कालचं काम बघा. हा कॉलम एक बांधला, हा एक बांधला, हा एक बांधला, 1 2 3 4 आणि हा 5, 6 7 8 9, 9 कॉलम बांधले होते. मग 9ही कॉलम 4 पहिलेचे काल जे केले होते 4 कॉलम अर्धे अर्धे होते आणि आज परत 5 कॉलमला 5 कॉलम काम सुरू करायला परत घेतले होते. म्हणजे 4 या 5 कॉलम काम करायला सुरू घेतले होते. काल बघा ह्याचा फालका ठोकून घेतला होता. हा जो कॉलम आहे त्याचा फाळका ठोकून घेतला आणि आता ठोकायला चालू केलेलं आहे. हे बघा इकडे पण चालू आहे आणि हे दोघेजण तिकडे इकडचं घ्यायला लागलेत. म्हणजे दोघांना एक एक कॉलम दिलेले आहेत, ते करतात. आणि दोघांमध्ये एक हेल्पर आहे आणि एक जण इकडे माल चढवते. ते बघा कप्पी सिस्टम आमची कशी आहे, म्हणजे इथं मशीन लावलेलं आहे आणि हाता बोर्ड आहे त्याच्या खाली वर जाण्यासाठी हे दिलेलं, म्हणजे बटन दिलेले दोन, त्या बटनावर ते कंट्रोल होते, खाली पण जाते आणि वरी पण येते. तसं ते खाली एक जण भरून द्यायला आहे. आणि हा आपला काय रे नाव तुझं? निखिल, निखिल, सॉरी नाव विसरलं होतं, भरपूर दिवसातनं गावाकडे जाऊन आलं ना, तर याचं नाव विसरलं होतं, निखिल. तर हा टाचा मारायला लागला. आउटसाईड सगळे खोलून घेतलेले पहिल्याच दिवशी. आणि पाणी तर बघा चालूच आहे, पाणी खाली होतं आहे तर त्याच्यासाठी भरून ठेवायचे आहे. बघा इथं पाणी चालू आहे. काल थोडासा माल चढवला होता, खडी आणि भुसा. आणि हे कॉलम काल जास्त करून शक्यतो करून ह्याच्यावर जोर मारला म्हणून हे आज 8-8 फूटपर्यंत कॉलम उचललेत. आणि हे जे आहे स्टार्टर तर पहिलेच भरलं होतं, आज बघूया किती स्टार्टर भरतात. 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 कॉलम स्टार्टर भरायचं बाकी आहे. तर आज बाय चान्स हे भरून घेतील, काय सांगता येत नाही, तरी पण माझा अंदाज स्टार्टर आज भरून होतील. तर हे 2 कॉलम इथं ठोकायला घेतलेत, आता तिसरा कॉलम उभा करतील. म्हणजे आज दिवसभरात 4 कॉलम ठोकून एकदम फायनल लाईन लेवल करून फायनल करतील. आणि कालच्या दिवशी झालेलं काम हे तर तुम्हाला कळालंच असेल. आणि तिकडं जी लिफ्ट आहे त्या लिफ्टचं पण स्टार्टरचं काम काल लाईन लेवल करून फायनल केलेलं आहे. हे स्टार्टर म्हणजे काय असं नाही की याचं पण लाईन लेवल करावं लागते पूर्ण. हे बघा हे दोरी बांधली आहे ना अशी पूर्ण तिथून इथपर्यंत पूर्ण लाईन घ्यावं लागते. तर लाईनीप्रमाणेच ह्याला करावं लागणार, लाईन लेवलमध्ये घेऊन. ओके, तर आज तर बघितलंच तुम्ही काल काम झालेलं काय काय होतं. तर आज परत अजून खडी भुसा चढवा लागलेत वरी, कारण की कॉलम भरायचे आहेत, लिफ्ट भरायचे, लिफ्टचं स्टार्टर भरायचे आहे, माल भरपूर लागणार आहे, खडी भुसा सिमेंट या सर्व गोष्टी भरपूर लागणार. तर खाली ते पण काम चालू आहे. सगळं काम हळूहळू हळूहळू, म्हणजे काम स्लोच होणार पण दिसून नाही येणार ते, फक्त परत मग जेव्हा भरेल तेव्हा ते फास्ट वाटणार. ओके, खाली एक जण आहे, एक का दोन जण आहेत खाली. हा खालचा नवीन दिसतो कोणतरी. तर हे दोघे जण खाली आहेत, ते खालून गाडीला बांधून देतात. जुगाड बघायचे तुम्हाला तर हे बघा, अशा प्रकारे एक टनाची कप्पी लावली आहे इथं, म्हणजे मोटर लावलेली आहे ते असे जेणेकरून असं खाली वरी जाईल. आणि हे बटन आहे ते हातामध्ये, वरी दाबलं तर वरी जाणार, खाली घेतलं तर खाली येणार, म्हणजे असं सिस्टम आहे याची. हे बघा, हे बघा, आता वरी घेतोय. आणि वरी बांधलेले चॅनलला वगैरे नटबोल्ट सिस्टम फिटिंग करून घेतलेली. हे बघा, टू फेस आहे, थ्री फेस मोटर नाही त्यात, टू फेसच आहे, पण त्याला तसं थ्री फेससारखं रिवर्स आणि रिवर्स फॉरवर्ड आहे, म्हणजे दोन्ही पण. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा जुगाड बघायचा होता ना, तर आता बघा कसं वरी आणतोय. येईल आता डायरेक्ट गाडीला पट्टा बांधून वरी घेतलेले. आवाज बघा मोटरचा. हे आले. हे बघा, तो आता खाली नडलंय. आता एकटाच कसं गाडी हँडल होते. बटन पण हातात, सगळं हातात, आणि खेचून घेतली पाठीमागे. हे बघा, अशा प्रकारे तो पाठीमाग घेतो. तर दोन माणसं लागतात, पण हा एकटाच करतोय. समजला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. काम तर काय आपल्याला दिसून नाही ना, पण काम तर चालू आहे, बरोबर ना? काम ते कसं हळूहळू काम केलं. सेंटरिंगचं काम म्हणलं त्याला वेळ लागतोच. काटकोना वगैरे काढणं हे ते भरपूर काय कुठं असतात. सर, कुठलीही गोष्ट सोपी नसते, बोलणं देखील सोपं नाही, बरोबर ना? त्याचप्रकारे सर्व कामाची ज्याची त्याला नॉलेज असतं तो त्याप्रमाणेच करत असतो. आणि ते सगळं काय न सांगतात त्यांचं त्यांचं काम चालू असतं. ज्याचं त्याला जे जे तो मिस्त्री आहे तर मग तेच ते तो काम करणारच. ओके, चालतंय, बाय बाय.